बहुजन विकास अभियानाच्या वतीने अरविंद खेपे याच्या हत्येचा जाहीर निषेध. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. लातूरमधील स्वामी विवेकानंद आश्रमशाळेतील अरविंद खेपे या तेरा वर्षीय विद्यार्थ्याचा संशयास्पद हत्या करण्यात आली. ही घटना शिक्षण क्षेत्रातील व महाराष्ट्रातील पुरोगामी तत्वाला काळीमा फासणारी आहे. अशा घटना कोणत्याही समाजामध्ये घडू नये. हा युवक बौद्ध समाजाचा आहे, मात्र आज बौद्ध समाजाची हत्या झाली. उद्या कोणत्याही समाजाच्या विद्यार्थ्याची गरिबीच्या कारणाने आश्रमशाळेत शिक्षण घेत असताना हत्या होऊ नये व शिक्षण क्षेत्र हत्याकांडाचे माहेरघर बनू नये, यासाठी अशा दोषींवर संचालक असतील, पूर्ण स्टॉप असेल, या सर्वांवर हत्येचा गुन्हा दाखल करून अरविंद खेपेला मरणोत्तर तरी न्याय द्यावा, ही मागणी घेऊन आज या घटनेचा बहुजन विकास अभियानाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, राजेश्वर भाटे, अभियानाचे प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, उपाध्यक्ष लक्ष्मण आडे, नागनाथ मानकरी, शेख सरोवर, गोरख वाघमारे, महबूब शेख, संतोष डोंगरे, महेंद्र कदम, इरफान पठाण, शेख जावेद, त्रिंबक कांबळे, महबूब शेख, गंगाधर शेवाळे, सतीश सुतार, बब्रुवान माने, विजय घोगरे, उमाकांत मादळे, कुरेशी पेंटर, गंगाधर शेवाळे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी लातूर जिल्हा संपादक नागनाथ ससाणे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.